भरधाव कारमुळं दोन लेकरांच्या डोक्यावरून मायेचं छत्र हिरावलं. अपघातानं संपूर्ण मुंबई शहर हादरलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडल्याचे प्रकरण, सगळे गुन्हे एकत्रित करण्याच्या मागणीसाठी आव्हाड उच्च न्यायालयात. धक्कादायक, एकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ महिलेच्या घरात शिरून जीवे मारण्याचा प्रयत्न, गजबजलेल्या गणेश पेठेतील घटना, आरोपी अटकेत. पुण्यामध्ये पालिकेने नऊ दिवसात बुजवले चारशे नव्याण्णव खड्डे, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची मलमपट्टी. पुण्यात डेंग्यूसोबत चिकनगुनियाचा ताप, रुग्णसंख्येत दुपटीने वाढ, आरोग्य विभाग धास्तावला. घोडबंदर भागात अवजड वाहने पलटल्याने कोंडी, वाहनांच्या रांगा. तर ठाण्यामध्ये अवघ्या सहा महिन्यात अपघातात एकशे पस्तीस जणांचा मृत्यू. नालासोपाऱ्यातील विद्यार्थिनीवर बलात्कार प्रकरण, आरोपींच्या कलमात वाढ, शिवसेने शिवसेनेच्या पाठपुराव्याला यश. वसईत गणेशोत्सव की फलक उत्सव, फलकांमुळे शहर विद्रूप, रस्ता अडवून मंडप उभारणी. तर पुण्यात चाललंय काय? रस्त्यात भर दिवसा पाठलाग करून कोयत्याने तरुणावर हल्ला, दोघांना अटक.